14 नंबर भुजबळ.
छगन भुजबळ जे आहे मंत्री, त्यांचा हा सगळा ताफा जो आहे तो आता अशा पद्धतीनं रवाना होतोय. मंत्री छगन भुजबळ हे स्वतः आता वाहनामध्ये बसलेले आहे आणि NASHIKहून हा सगळा भुजबळांचा ताफा जो आहे तो पुण्याच्या दिशेनं रवाना होतोय. मंत्री छगन भुजबळ आपल्याला वाहनांमध्ये दिसत आहे. NASHIK Rashtrawadi Congress पक्षाच्या जिल्ह्याचे अध्यक्षच नेते जे आहेत ते आता या ठिकाणून पुण्याच्या दिशेनं रवाना होत आहे. पुण्यामध्ये अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये नेमका काय निर्णय होतो या सगळ्याकडे संपूर्ण Maharashtra चं लक्ष लागलेलं आहे. NASHIK जिल्ह्यात आहे आणि या सगळ्याच्या निमित्तानं मंत्री छगन भुजबळ जे आहे ते काय भूमिका घेतात. खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ती गेल्या 2 दिवसांपासून सुरू आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जी जागा अशा प्रकारचा एक राजकीय निर्णय जो आहे तो जागा अदलाबदलीचा झालेला आहे आणि या सगळ्याच्याच अनुषंगानं आज जी आहे ती पुण्यामध्ये बैठक होईल आणि या बैठकीच्यासाठी म्हणून अशा पद्धतीनं छगन भुजबळ आपल्या कार्यकर्त्यांसोबत या सगळ्याची चाचपणी जी आहे ती आजच्या बैठकीमध्ये होणार आहे. अजित पवार या सगळ्याच्या निमित्तानं या सगळ्याची तयारी जी आहे या लोकसभा मतदारसंघाची ती आपण पुण्याला जात आहात.
साहेब, शुभेच्छा तुम्हाला.
बोलण्याचा प्रयत्न करूया. पुण्याला जात आहात, आज बैठक आहे, काय चर्चा होणार आहे?
भू पकडा, भू पकडा.
चालू चालू पाहिजे.
खाली केलं.
चालू थोडं मागे. चालू.
लोकशाही
महेश मार्गे.
साहेब, पुण्याला जात आहेत, आज बैठक आहे NASHIKच्या जागेवर, त्या बैठकीमध्ये चर्चा होणार आहे अशा प्रकारची माहिती समोर येते. काय नेमकं आजच्या बैठकीत?
थोडं कॅमेरा मागे.
अरे खाली
असं आहे की पुण्याला राष्ट्रवादीच्या अनेक ज्या ज्या जागा आम्हाला मिळत आहे किंवा मिळण्याची शक्यता आहे, या संदर्भामध्ये तिथल्या आपल्या कार्यकर्त्यांचा काय मत आहे, लढण्याची कितपत तयारी आहे, जिंकण्याची कितपत आशा आहे, या संदर्भातली चर्चा जी आहे त्या ठिकाणी होणार आहे. ती फक्त काय NASHIK लोकसभेची नाही, अनेक इतर सुद्धा पुण्याच्या इकडच्या तिकडे जिथे जिथे आम्हाला मिळण्याची शक्यता आहे जागा, आणि त्यासाठी सगळ्या कार्यकर्त्यांना बोलवलेलं आहे. आता एक त्या पक्षाचा नेता म्हणून मी सगळ्यांना हजर राहणारच आहे, शक्यतो
साहेब, दिल्लीतून आपल्या नावावरती शिक्कामोर्तब झालाय. अमित शहानी आपल्याला थेट निवडणुकीच्या मैदानात उतरण्याची सांगितलंय, असं कळतंय, नेमकं काय?
मला काय कल्पना नाही आहे. मी आता तिथे गेल्यानंतर विचारतो काय आहे नक्की ते. मी काय दिल्लीला गेलेलो नव्हतो ना, मला काय कल्पना नाही आहे. ते जे दिल्लीला जे गेले होते त्यांच्याकडे मी विचारेन मग काय नक्की काय आहे ते. अगोदर जागा मिळते का, मग जागा मिळत असेल तर कुणाला उभं करायचं त्याच्या विचारावर. आमच्याकडे सुद्धा अनेक लोकांनी ज्या इच्छा प्रदर्शित केलेली आहे, पण नंतर ठरवू. हा
साहेब, आपल्याकडनं वरिष्ठांवर दबाव टाकला जातोय अशी चर्चा आहे.
आमच्याकडून
आपल्या कुटुंबातनं कुणातरी एखाद्या उमेदवारी मिळावी.
अजिबात नाही. 1% सुद्धा तुम्ही अशी चर्चा करण्याचं काही कारण नाही. 1% सुद्धा आम्ही कुणावरही कसलाही दबाव टाकलेला नाही.
साहेब, भाजपकडनं उमेदवारी मिळण्याची देखील शक्यता व्यक्त केली जाते आपल्याला.
आणि मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आहे आणि आम्ही 3 पक्ष आहोत एकत्र युतीमध्ये. प्रत्येक जण जे आहे, प्रत्येक जण आपापल्या पक्षातर्फेच लढणार आहे. प्रश्न येतो कुठे पक्ष बदलण्याचा, म्हणजे पक्ष बदलण्याचा प्रश्न येत नाही. आणि ज्याला कोणाला तिकीट मिळेल, ज्याला कोणाला जागा सुटेल, ती भाजपाला सुटली तर भाजपाचा उमेदवार उभा राहील, ती शिंदे गटाला सुटली तर शिंदे गटाचा, आम्हाला सुटली तर आम्हाला. ज्या गटाला सुटेल आणि ज्या गटाचा उमेदवार असेल त्याला आम्ही 100% निवडून आणण्याचा प्रयत्न करणार. ठीक आहे, चला,
thank you. चलो, आपण बघतोय अशा पद्धतीनं मंत्री छगन भुजबळ जे आहेत ते आता
Wire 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 wire.
Bhujbal यांच्यासोबत दिलीप खैरे जे आहेत ते आपल्याला गाडीमध्ये दिसत आहेत. त्याचबरोबर अनेक पदाधिकारी जे आहेत ते
इकडे.
आणि बाईक तू जर आरोग्याचा त्याच्या तोंडावर ठेवणार आहे तर फ्रेम काय दिसणार? अहो, तो समोर आल्यानंतर तुम्ही बाईक चालू त्यांचे कॉन्टॅक्ट इथं वायर आहे, इथं वायर सांभाळते का ते सांभाळते? अहो, माझा तुमच्या त्या वायरीत वायरीत गुंतला होता.